नमस्कार आरो स्टोरी मराठीमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे आज आपण ऐकणार आहोत एक भयकथा नरभक्षक साहेब बाहेर सरपंच आलेत ते आपल्याला भेटू इच्छितात हवालदार राणेंनी आठ टोकावत सांगितले शेखरच्या कपाळावर नापसंतीची आठी उमटली खरं तर आज त्याला कोणाचाही डिस्टर्बन्स नको होता आज सोळा ऑगस्ट इन्स्पेक्टर सूर्याजीराव जाधवांना पंचतत्वात विलीन होऊन बरोबर एक महिना झाला होता तरी देखील शेखर आत्तापर्यंत या प्रकरणात तसूवर देखील प्रगती करू शकला नव्हता तशी त्याने कोणतीही कसर शिल्लक ठेवली नव्हती गावातील सर्व सराईत गुंड या क्षणी तुरुंगात होते दारूचे चार हे आटे उद्ध्वस्त झाले होते चार शिकाऱ्यांचा समावेश असलेले शोध पथक दररोज चंदनाच्या जंगलात फिरत होते पण शेखरच्या कोणत्याही प्रयत्नांना यश ये येत नव्हते इन्स्पेक्टर शेखर चौहान मलंगड पोलीस स्टेशनमध्ये स्वर्गवासी पोलीस इन्स्पेक्टर सूर्याजीराव जाधवांच्या जागे नियुक्त झाले होते मलंगड कोकण किनारपट्टीवरील आतोणात निसर्ग सौंदर्याने नटलेले एक खेडेवजार शहर मलंगडची दोन वैशिष्ट्ये एक म्हणजे सायोनारा नायगराच्या खालोखाल जगातील नंबर दोनचा धबधबा सुमारे पाच हजार फूट उंचीवरून खाली कोसळणारे निसर्गाचे रौद्रभीषण स्वरूप पाहण्यासाठी येणाऱ्या जगभराच्या पर्यटकाने मलंगड कायम गजबजलेला असे आणि मलंगडचे दुसरे वैशिष्ट्य म्हणजे कोकणात सहसा न आढळणारे चंदनाचे जंगल सायुणाऱ्या धबधब्याला लागूनच जवळजवळ बाराशे एकराचे चंदनाचे जंगलच्या जंगल, जंगल मलंगडकरांच्या मालकीचे होते भारतातून परदेशात निर्यात होणाऱ्या चंदनापैकी जवळजवळ वीस टक्के चंदन एकटे मलंगड पुरवत होते मलंगडची सध्याची सुबत्ता या चंदनाच्या जंगलापासूनच प्राप्त झाली होती अशा या नितांत सुंदर मलंगडला जणू कोणाची तरी नजर लागली असावी हसत्या खेळत्या मलंगडावर सध्या कसली तरी भीषण अवकळ पसरली होती संपूर्ण मलंगडावर सध्या मृत्यूचे अनामिक सावट पसरले होते पर्यटकांच्या रहदारीने जो धबधबा कायम गजबजलेला असायचा तो सध्या एकाकी निर्जन झाला होता कारण उघड होते गेल्या दोन महिन्यांपासून मलंगडमध्ये काहीतरी भयानक अनैसर्गिक प्रकार चालू होते मलंगडवासियांना सर्वात पहिला धक्का सात जूनला बसला होता त्या दिवशी अमावस्या होती संध्याकाळपासून पाऊस भरून आला होता विजांचा कडकडाट चालू होता ढगांचा गडगडाट वातावरणातील भीषणता वाढवित होता पावसाच्या भीतीने सर्व मलंगडकर आपापली कामे पटापट आटोपून गुपचुप घरात बसले होते पण बावीस वर्षाच्या मंदाकिणीच्या मनात काहीतरी वेगळेच होते शहरातून नुकतीच ग्रॅज्युएट होऊन आलेल्या मंदाकिणीला सायुनारा धबधब्याची विलक्षण ओढ होती गावाला आलं की तासन तास धबधब्यावर जाऊन धबधब्याचे निरीक्षण करणं हा तिचा आवडता छंद होता आता देखील तिला विजांच्या कडकडाटात सायुनारा कसा दिसतो ते पाहायचे होते पण यावेळेस धबधब्यावर जायला तिला कोणीही परवानगी दिली नसती आई ज्योत्स्नाकडे जाऊन येते ग असे आईला सांगून ती सटकली तिच्या जिवलग मैत्रिणीला ज्योत्स्नाला तिने धबधब्यावर दब यायचा खूप आग्रह केला पण विजांच्या दब कडकडाटातून धबधब्यावर येण्यास ज्योत्स्नाने सपशेल नकार दिला आणि मंदाकिणी एकटीच धबधब्यावर दब गेली जित्या जागत्या मंदाकिणीचे ज्योत्स्नाला झालेले ते शेवटचे दर्शन रात्री बराच उशीर झाला तरी मंदाकिणी घरी आली नाही म्हणून तिचे वडील तिला शोधण्यासाठी ज्योत्स्नाच्या घरी आले अशा अवेळी मंदाकिणी धबधब्याकडे गेले असल्याचे ऐकून ते पार हादरलेच ताबडतोब शेजाऱ्या बाजारच्या चार पाच गावकऱ्यांना बरोबर घेऊन ते धबधब्यावर मंदाकिणीला शोधायला आले त्यांनी बरीच शोधाशोध केली पण व्यर्थ मंदाकिणीचा ठाव ठिकाणा लागला नाही आणि एवढ्या अपरात्री चंदनाच्या जंगलात घुसणे धोक्याचे होते दुसऱ्या दिवशी सकाळी दाट जंगलात खूप आतमध्ये मंदाकिणीचा मृतदेह अर्धवट काढलेला अवस्थेत आढळला मंदाकिणीची कुठल्या तरी प्राण्याशी झटापट झालेली दिसत होती धबधब्यापासून आतपर्यंत कुठल्या तरी प्राण्याच्या पंजाच्या खुणा होत्या त्या वाघाच्या पंजाच्या खुणा असल्याचे आढळून आले अर्थ अत्यंत साफ होता मलंगडमध्ये नरभक्षक वाघाचे आगमन झाले होते इन्स्पेक्टर सूर्याजीराव जाधवाने मलंगडच्या जंगलाचा कोपरा आणि कोपरा शोधून काढला पण त्यांना वाघाचे नग देखील दृष्टीला पडले नाही मलंगडच्या जंगलातील वाघ वीस पंचवीस वर्षापूर्वीच नामशेष झाले ही वस्तुस्थिती होती मलंगडच्या रहिवाशांनी व्यापारी तत्वावर चंदनाची लागवड सुरू केली त्यावेळेसच त्याने सुरक्षिततेचा उपाय म्हणून बऱ्याचशा वाघांची शिकार केली होती त्याशिवाय बहुसंख्य वाघ प्राणीसंग्रहालयाला भेट दिले होते मलंगडातील शेवटचा वाघ म्या मारला त्यावेळेस म्या फक्त सतरा वर्षांचा होतो बघा अशी फुशारकी मारत गावचे सरपंच हनुमंतराव पाटील कायम आपल्या कल्लेदार मिशांना पीळ देत गावभर उंडारत असत मग हा नरभक्षक वाघ आला कुठून मंदाकिणीच्या मृत्यूचे गूढ हे अद्याप उलगडले नसताना अठरा जुलैला मलंगड पुन्हा एकदा हादरले सुधा गोखले वय फक्त सतरा वर्षे गावातल्या गोखले मास्तरांची मुलगी दिसायला अत्यंत सुंदर गावातल्या ज्युनियर कॉलेजातील मुलाने स्वयंस्फूर्तीने घोषित केलेली कॉलेज क्वीन पण मुलाने हिला दुसरे नाव बहाल केले होते ते म्हणजे कडक बिजली नावाप्रमाणे तेज अत्यंत धाडसी एकदा ती अमावस्येच्या रात्री पैजेवर स्मशानात झोपून आली होती तर अशी ही सुद्धा तिला कोणीतरी सांगितले मांधाकीने भूत झाले आहे दररोज सायंकाळी सात वाजता ती धबधब्यावर दिसते झालं भूत कसं असतं ते बघण्यासाठी ती एकटीच धबधब्यावर गेली ती पुन्हा दिसलीच नाही धबधब्याजवळील मातीत फक्त वाघाच्या पंजाचे ठसे आढळून आले मंदाकिणीचे प्रेत तरी मिळाले होते पण सुधाचे तर प्रेत देखील मिळाले नाही ती जशी काही हवेतच गायब झाली इन्स्पेक्टर सूर्याजीरावांनी जंग जंग पचाडले पण त्यांना नरभक्षक वाघाचा केस देखील सापडला नाही पण मलंगडचे दुर्दैव एवढ्यावरच संपले नव्हते मलंगडच्या गावाबाहेर कष्टकरी लाकूड फोड्या मजुरांची वस्ती होती चंदनाची लाकडे फोडण्यासाठी लांबवरून आलेल्या कष्टकरी मजुरांच्या जवळजवळ वीस पंचवीस झोपड्या तेथे वसलेल्या होत्या त्यातच एक झोपडी होती दादू चौलेंची दादू जेवढा काळा कुट्ट तेवढीच त्याची पोर जानवी गोरीपान होती बाया बापड्या तिला कौतुकाने म्हणायच्या बये कुठच्या तरी राजाच्या पोटीस जन्माला यायचेस चुकून दादूच्या पोटी जन्मलीस सोळा सतरा वर्षांच्या जान्हवीवर लाईन मारायला समस्त मलंगडमधल्या टपोरी पोरांच्या त्या झोपडपट्टीत चक्रा चालू असायच्या पंधरा ऑगस्ट स्वातंत्र्य दिन त्या दिवशी जान्हवी पहाटे पाच वाजता उठली तिला कॉलेजमध्ये झेंडावंदनासाठी लवकर जायचं होतं आंघोळीसाठी विहिरीचं पाणी काढायला म्हणून जवळच्याच विहिरीवर गेली एवढ्या पहाटे विहिरीवर चिटपाखरू देखील नव्हतं पाणी भरायला गेलेल्या जान्हवीची करुण किंकाळ्या ऐकून तिचा बाप धावत आला त्याला फक्त जंगलात अदृश्य होणारा वाघ पाठीमोरा दिसला थोड्या वेळाने इन्स्पेक्टर सूर्याजीराव आणि समस्त गावकरी जंगलात घुसले पण वाघ किंवा जान्हवी कोणाचाही थांग लागला नाही आता मात्र मलंगड चांगलेच हादरले दिवसाढवळ्या देखील गावकऱ्याने धबधब्यावर फिरकणे बंद केले चंदनाच्या जंगलातील वृक्षतोड बंद झाले जंगल सुने पडले आणि मलंगडवर मृत्यूची भयान अवकळा पसरली या सर्व प्रकरणाचा तपास इन्स्पेक्टर जाधव कसोशीने करत होते पण त्यात त्यांना यश ये येत नव्हते इन्स्पेक्टर सूर्याजीराव हे अत्यंत निदड्या छातीचे व्यक्तिमत्व होते, होते। भीती हा शब्दच त्यांच्या शब्दकोशात नव्हता या प्रकरणाचा तपास करण्यासाठी ते रात्री दोन अडीच वाजता देखील गावातून गस्त घालेत रात्री बारा वाजता देखील एकटीच धबधब्यावर जाऊन येत वाघाला ठार मारण्याची त्यांनी प्रतिज्ञा केली होती सोळा ऑगस्ट हा या दिवशी रविवार होता सूर्याजीराव रात्री दीड वाजता नेहमीप्रमाणे गस्त घालायला बाहेर पडले ते परत आलेच नाहीत मलंगडला लागून असलेल्या डांबरे सडकेवरच सूर्याजीराव मृतावस्थेत आढळले त्यांची मोटरसायकल अस्ताव्यस्तपणे पडली होती पोस्टमॉर्टमच्या रिपोर्टानुसार रोडवरील खड्ड्यातून मोटरसायकल अचानकपणे मोडून सूर्याजीराव लांब फेकले गेले असावेत आणि दगडावर डोके आपटून कवटी तडकल्यामुळे ते जागीच खलास झाले असावेत एक मृत्यू दोन बेपत्ता आणि आता हा तिसरा अपघात तो सुद्धा सूर्याजीरावांसारख्या कार्यकुशल इन्स्पेक्टरचा काल पुरुषाची वक्र नजर मलंगडाकडे वळली होती एकापाठोपाठ एक बळींचे चक्र चालूच होते आणि या सर्व प्रकरणाचा तपास करण्यासाठी एका खास माणसाची सरकारकडून नियुक्ती करण्यात आली होती त्याचं नाव होतं इन्स्पेक्टर शेखर चौहान इन्स्पेक्टर शेखर हा जेमतेम सव्वीस वर्षांचा बलदंड तरुण होता या प्रकरणी त्याची नियुक्ती करण्यामागे एक खास कारण होते इन्स्पेक्टर शेखर शार्प शूटर होता जवळजवळ एक किलोमीटर अंतरावरून धावत्या सावजाला तो सहज शूट करू शकत होता आंतरराष्ट्रीय स्तरावर त्याने नेमबाजीत अनेक पदके मिळवली होती नरभक्षक वाघाला ठार करण्यासाठी त्याच्या इतका लायक मनुष्य अख्ख्या पोलीस खात्यात शोधून देखील सापडला नसता पण शेखरने गेल्या महिनाभर शर्तीचा प्रयत्न करून देखील त्याला कोणताही पुरावा मिळाला नव्हता त्या दोन तरुणी जणू हवेत विरल्या होत्या नरभक्षक वाघ देखील गेल्या महिनाभर कुठेतरी गायब झाला होता आणि गावच्या सरपंचाने तर रोज पोलीस स्टेशनला फेऱ्या मारून शेखरचे डोके पिकवले होते सरपंचाचे म्हणणे त्याला कळत होते त्यांची आगतिकता त्याला समजत होती पण त्याचा देखील इलाज नव्हता आज सोळा सप्टेंबर होता सकाळी सूर्याजीरावांच्या घरून त्याचे मासिक श्राद्धा आटोपून शेखर पोलीस स्टेशनला आला आज कोणत्याही परिस्थितीत या प्रकरणाचा तपास लावण्याची त्याने जिद्दच बांधली होती सकाळपासून सूर्याजीरावांची फाईल उघडून तो बसला होता आज त्याला कोणाचाही डिस्टर्बन्स नको होता आणि म्हणूनच आज त्याने सरपंचांची भेट घेणे देखील नाकारले होते आता रात्रीचे जवळजवळ बारा वाजले होते स्टेशनमधले दोन्ही हवालदार गावात गस्त घालायला गेले होते अजूनही शेखरच्या टेबलवर सूर्याजीरावांची फाईल होती सकाळपासून डोके खोपसून देखील अजूनही त्याला कोणताही धागा सापडत नव्हता सूर्याजीराव जाधव इन्स्पेक्टर ट्रेनिंगच्या वेळेस त्याचा रूम पार्टनर होता जवळजवळ पूर्ण वर्ष त्याने एकत्र काढले होते आणि त्या कालावधीत त्याला सूर्याजीचा एक खास पैलू समजला होता मोटरसायकलवर त्याचा कमालीचा ताबा होता त्यामुळेच सूर्याजीचा मोटरसायकल ॲक्सिडेंट होतो ही गोष्ट मनाला कुठेतरी खटकत होती टेबलवर डोके टेकून विचार करता करता मध्येच कधीतरी त्याला झोप लागली आणि अचानक केबिनमधील वातावरण बर्फासारखे के गार झाल्याचे त्याला जाणवले थंडीने शहरातच तो जागा झाला त्याने सहजच घड्याळाकडे पाहिले घड्याळात रात्रीचे अडीच वाजले होते बरोबर एक महिन्यापूर्वी सूर्याजी याच वेळी मृत्यूमुखी पडला असेल या विचाराने तो अधिकच शहारला बाहेर पावसाची पिरपीर चालूच होती डबक्यातील बेडकांचे डराव डराव चालू होते जंगलातून मध्येच अभद्र कोल्हेकुई ऐकू येत होती रात्रीच्या वेळेस धबधब्याचा आवाज वातावरणातील भीषणता वाढवत होता आणि त्याचवेळी बाहेरच्या कॉरिडोरमधून कोणाच्या तरी बुटांचा खाण खाण आवाज ऐकू येऊ लागला इन्स्पेक्टर शेखर एकदम सतर्क झाला त्याचा हात रिव्हॉल्वरच्या होस्टरकडे गेला एवढ्यात सोसाट्याचा वाऱ्याचा झोत आला शेखरच्या केबिनचा दरवाजा खाडकण उघडला गेला आणि त्या व्यक्तीने शेखरच्या केबिनमध्ये प्रवेश केला साडेसहा फुटाची ताडमाड उंची उंचीला शोभेल असेच बलदंड शरीर आणि ओठावर पिळदार मिशा शेखरने त्या व्यक्तीला पाहता क्षणी ओळखले आणि तो बर्फासारखा थंडगार झाला तो इन्स्पेक्टर सूर्याजीराव जाधव होता आणि इन्स्पेक्टर सूर्याजीराव जाधवांच्या मृतदेहावर स्वतः शेखरने अग्निसंस्कार केले होते तो डोळे विस्पारून त्या व्यक्तीकडे पाहू लागला त्या व्यक्तीने खिशातून एक डायरी काढली ती शेखरच्या टेबलवर टाकली आणि शेखरला सांगितले यातून तुला काहीतरी मार्ग सापडेल ही माझी पर्सनल डायरी आहे आणि इन्स्पेक्टर सूर्याजीराव जसे आले तसे निघून गेले शेखर पाहणावर आला खोलीतले वातावरण पुन्हा पूर्वीसारखे नॉर्मल झाले होते खोलीत कोणीही नव्हते आणि शेखरच्या टेबलवर एक लाल रंगाची डायरी पडली होती डायरीवर नाव होतं इन्स्पेक्टर सूर्याजीराव जाधव मलंगड पोलीस स्टेशन डायरीमध्ये काही ठराविक तारखांच्या नोंदी होत्या आठ जून एकोणीसशे ब्याण्णव का कुणास ठाऊ मंदाकिणीचे प्रेत वाघाने फाडल्यासारखे वाटत नाही तिच्या अंगावरचे ओरखडे शक्तिशाली वाघाचे वाटत नाहीत वाघाच्या पंजाच्या मातीत उमटलेल्या खुणा वाघाच्या पंजाच्या आहेत हे मनाला पटत नाही सव्वाशे किलो वजनी वाघाच्या पंजाच्या खुणा खूप खुण खोलवर खुण खुण उठायला पाहिजेत पण या खुणा तेवढ्या वजनदार प्राण्याच्या वाटत नाहीत काहीतरी पाणी मुरतंय आठ जुलै एकोणीसशे ब्याण्णव नरभक्षक वाघ गेल्या महिनाभरात फिरकला नाही रक्ताची चटक लागलेला वाघ दर चार दिवसांनी भक्ष्य शोधायला आला पाहिजे मग तो महिनाभर कुठे गेला अठरा जुलै एकोणीसशे ब्याण्णव वाघाचे पंजे सरपंचाच्या वाड्यापर्यंत आले होते त्या वाड्यात सध्या कुणीही राहत नाही वाघ गेला कुठे एकोणीस जुलै एकोणीसशे ब्याण्णव सहज म्हणून सरपंचाच्या गावातल्या वाड्यावर चक्कर टाकली सरपंचांच्या दिवाणखाण्यातल्या भिंतीवरील वाघाची अखंड कातडी निहाळणं हा माझा आवडीचा छंद पण आज दोन त्या दोन कातड्यापैकी एक कातडं गायब होतं सरपंचाला त्याबद्दल विचारला असता सरपंच गडबडलेच मित्राचं कसलं तरी व्रत चालू आहे त्याला पूजेसाठी आसन म्हणून कातडं दिल्याचे सांगितले पंधरा ऑगस्ट एकोणीसशे ब्याण्णव पुन्हा एक वार वाघाच्या पंजाचे ठसे सरपंचाच्या वाड्याकडे वळले होते आश्चर्य म्हणजे दिवाणखाण्यात वाघाची दोन्ही कातडी लावलेली होती कातडं चाचपून बघितलं माझा अंदाज खरा ठरला कातडं पावसात भिजल्यासारखं वाटत होतं कातडं भिजलं कसं बाहेर धुवादार पाऊस चालू होता कातडं पावसात कोणी नेलं असावं दाल में कुछ काला हे जरूर अजून मनामध्ये एक शंका येते या वाघाला कोवळ्या तरुणीच का लागत आहेत वाड्यावर सरपंचाजवळ काही बोललो असतो तर त्यांना डाऊट आला असता अजून थोडेसे पुरावे गोळा केले पाहिजेत आणि वॉरंट घेऊन वाड्यावर गेलं पाहिजे वॉरंटच्या सहाय्याने जेलमध्ये डांबला की, जे। जेल की बरोबर बोलेल सूर्याजीरावांची डायरी पंधरा ऑगस्ट ब्याण्णवपर्यंत लिहिलेली होती सोळा ऑगस्ट एकोणीसशे ब्याण्णवला सूर्यजीरावांचा मृत्यू झाला होता सूर्याजीरावांचा खून झाला होता की अपघात शेखरचे डोके भणलेच पिसाटल्यासारखा तो उठला होस्टरमधले रिव्हॉल्वर फुल लोड केले मोटरसायकल स्टार्ट केली आणि तडक पाटलाच्या वाड्यावर निघाला त्यावेळेस पहाटेचे तीन वाजले होते सरपंचाला लाथाने तुडवतच पोलीस स्टेशनला आणायचा त्याने निश्चय केला होता धाडधाड करत त्याने मोटरसायकल थेट सरपंचाच्या वाड्यासमोर उभी केली प्रवेशद्वाराजवळील रखवालदारांच्या पेकटात लाद घालूनच त्याने आत प्रवेश केला सरपंच घरात नव्हते रात्री साडेतीन वाजता सरपंच कुठे गेलाय मरायला शेखरचा बुलंद आवाज घरात घुमला कोणीही प्रत्युत्तर दिले नाही शेखरने सहज दिवाणखाण्यातील भिंतीकडे पाहिले दिवाणखाण्याच्या भिंतीवर वाघाचे एकच कातडी लोंबत होते दुसऱ्या कातड्याची जागा रिकामी होती याचा अर्थ साफ होता वाघ आपले शिकार शोधायला भटकत होता शेखरने घड्याळाकडे नजर टाकली पहाटेचे चार वाजले होते वाघाची टेहळणे निश्चितच चालू असणार सध्या गावच्या शाळेचे बांधकाम चालू होते त्यासाठी बरेच लमाणे लोक आले होते शाळेजवळच तकलादू तंबू उभारून राहत होते त्यांच्यात काही तरण्याट्यात स्त्रिया देखील होत्या वाघाची नजर त्यांच्याकडे वळण्याची शक्यता नाकारता येत नव्हती शेखरने मोटरसायकल शाळेपासून बरेच लांब पार्क केली तो मोटरसायकलवरून गेला असता तर मोटरसायकलच्या आवाजाने वाघ सावध झाला असता काळोखातून का लपतछपत उड्या मारित शेखर शाळेच्या दिशेने सरकला आणि बाहेर गेलेल्या लमाणीबाईची आर्त किंकाळी त्याला ऐकू आली आणि त्या दिशेने शेखरने बेफाम सूर मारला वातावरणात किंकाळ्यांवर किंकाळ्या घुमत होत्या त्या दिशेने शेखरने धाव घेतली एवढ्यात त्याच्या उजव्या कानाच्या बाजूला काहीतरी चमकून गेल्यासारखे वाटले शेखरने ओळखले कोणीतरी पाठीमागून सुरा फेकला होता पण पाठीमागच्या सुऱ्यापेक्षा पुढे दिसणारे दृश्य महत्त्वाचे होते शेखरपासून पाचशे मीटर संतरावर एक वाघ वेगाने पळत होता पण आश्चर्याची गोष्ट म्हणजे हा वाघ चक्क दोन पायांवर पळत होता त्याच्या हातात एक तरुणी होती आणि ती किंकाळा मारत होती हे दृश्य पाहून पिसाळलेल्या शेखरने मागचा पुढचा काही विचार न करता बेचूटपणे गोळी झाडली इन्स्पेक्टर शेखर शार्प शूटर होता गोळी वाघाच्या तंगडीत घुसली आणि वाघ खाली कोसळला वाघाला जायबंदी केल्यावर शेखर गरकन मागे वळला काहीतरी हालचाल जाणवली होती पाठीमागून पाच यमदूत हातात तलवारी घेऊन शेखरला मारण्यासाठी येत होते पण शेखरला चिंता नव्हती शेखरच्या हातात पिस्तूल होते त्याच्या पाच गोळ्या शिल्लक होत्या आणि त्यातील एकही गोळी चुकणार नव्हती दुसऱ्या क्षणी ते पाचही गुंड खाली कोसळले त्या सकाळी मलंगडच्या गावकऱ्यांनी एक वेगळेच दृश्य बघितले शाळेपासून ते पोलीस स्टेशनपर्यंत पूर्ण रस्ताभर शेखर त्या वाघाला कमरेच्या पट्ट्याने आणि बुटाने अक्षरशः तुडवत होता आणि वाघचक्क माणसासारखा ओरडत होता गावकऱ्यांचे लाडके सरपंच वाघाच्या कातडीतील नरभक्षक बनले होते पण त्यांनी असे का केले त्याला दोन कारणे होती त्यांनी मुलींना फसवून देहविक्री करायला लावणाऱ्या मुंबईच्या दलालाशी संपर्क साधला होता एका कोवळ्या तरुणी पाठीमागे त्यांना नेट पंधरा लाख रुपये मिळणार होते आणि दुसरी गोष्ट अशी की चंदनाच्या तस्करीमध्ये करोडो रुपये कमावण्याची त्यांना हाव सुटली होती पण चंदनाच्या जंगलात अनेक वाटेकरी होते म्हणून त्यांनी हा डाव खेळला होता लोकांच्या मनात वाघाची आणि भुताटकीची दहशत बसली असती तर त्या जंगलाकडे कोणीही फिरकले नसते आणि जंगल तोडीसाठी सरपंचाला मोकळे रान मिळाले असते त्याने मंदाकिणीला मारले कारण वाघाने तरुणीला फाडल्याचे हुबेहूब चित्र त्यांना लोकांच्या डोळ्यासमोर उभे करायचे होते आणि त्यापायी मंदाकिणीचा जीव गेला होता पण मुख्य प्रश्न असा होता की त्या तरुणी ताबडतोब गायब कुठे झाल्या सरपंचाने त्यांची व्यवस्था करून ठेवली होती सरपंचाच्या जंगलातल्या वाड्यातूनच एका गुप्त भुयारी मार्गाने जवळजवळ दोन कोसांवर एका गावात त्यांना नेण्यात येत होते आणि तिथूनच त्यांची मुंबईला जायची सोय होती पण सर्वात महत्त्वाचा प्रश्न होता की सूर्याजीरावांचा अपघात कसा झाला इन्स्पेक्टर सूर्याजीराव जाधवांना वाघाच्या कातड्याचा संशय आल्याचे त्यांनी ओळखले होते हा इन्स्पेक्टर पुढेमागे आपल्याला घातक ठरेल हे लक्षात येताच त्यांनी त्याचा काटा काढला होता त्या दिवशी सूर्याजीराव रात्री दोन वाजता गस्त घालायला बाहेर पडले होते सूर्याजीराव जाताना हळू जात पण येताना भन्नाट वेगाने मोटरसायकल पळवत हे पाटलांना माहीत त्या होते त्या दिवशी त्याने रस्त्याच्या दोन्ही बाजूंना दोन खुंट्या ठोकून ठेवल्या होत्या त्या खुंट्यांना पातळ पण अत्यंत भरभक्कम तार बांधली होती हा स्पॉट खड्ड्यांजवळ होता सूर्याजीराव भन्नाट वेगाने मोटरसायकलवरून आले त्यांना मार्गातली तार दिसलीच नाही मोटरसायकल त्या तारेला अडखळली आणि सूर्याजीराव दुसऱ्या क्षणी भयानक वेगाने हवेत फेकले गेले तार ताबडतोब काढले गेले लोकांना वाटले खड्ड्यातून गाडी उडाली आणि सूर्याजीरावांचा मृत्यू झाला एकंदर या सर्व प्रकरणामागे सरपंच पाटलाचे सुपर डोके होते इन्स्पेक्टर शेखरला गोल्ड मेडल मिळाले पण ते त्याने इन्स्पेक्टर सूर्याजीरावांच्या फोटोला अर्पण केले आणि तो ढसाढसा रडला त्या रात्री अडीच वाजता सोसायट्याच्या वाऱ्याबरोबर सूर्याजीरावांचा मृतात्मा जर पोलीस स्टेशनमध्ये आला नसतात तर तर मित्रमैत्रिणीनो आजची कथा कशी वाटली ते कमेंट्सद्वारे नक्की कळवा कथा आवडल्यास लाईक शेअर करा चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा